तर आम्ही महानगरपालिकेला तक्रार केल्यानंतर महानगरपालिका जेव्हा आम्हाला लिहिते की तुम्ही स्वतः पैसे भरा आणि छाटून घ्या, मग तुम्ही मालक कसले? ह्या जागा महानगरपालिकेच्या आहेत ना, जबाबदारी त्यांची आहे. जी दक्षिण विभाग मुंबई महानगरपालिका याचे वॉर्ड Officer यांच्यावर गुन्हा दाखल करा आणि त्या जागेचे मालक जालान यांच्यावर गुन्हा दाखल करा, अशी मी मागणी करणार आहे. आणि मी कायदेशीररित्या बोलतोय, मी कायदा सांगतोय, कायद्याने त्यांच्यावर गुन्हा हा दाखल व्हायलाच हवा. इथले नगरसेवक कुठे आहेत, इथले आमदार कुठे आहेत, इथले खासदार कुठे आहेत? माझा सर्वांवर आरोप आहे. मी बोलताना माझ्या पक्षाचा जरी व्यक्ती असेल तरी मी त्याच्या विरोधात बोलेन. महाविकास आघाडीचे इथले जरी खासदार आले असतील आणि आमदार असतील तरी मी त्यांच्या विरुद्धही बोलेन, कारण हा नागरिकांच्या जीवाचा प्रश्न आहे. गटार आहे तिथे मोठा खड्डा पडला होता, मी तक्रारी दिल्या, मी ट्विटरला लिहिलं, ते लक्षात देत नाहीत. जवळजवळ दीड दोन महिन्यानंतर तिथे ते रिपेअर झालं. म्हणजे आमच्यासारख्या लोकांनी जर तक्रारी देऊन तुम्ही दखल घेणार नसाल आणि कोणाचे जीव जात असतील तिथे आणि त्यांना तुम तुम्ही जाग येणार, तर ह्या महानगरपालिकेला धडा शिकवावा लागेल.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत फ्रेंड्स विला, आपल्या आवडीचे ठिकाण.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. विभागातील दक्षिण मुंबईतील वेगवेगळ्या नागरी समस्या आपण या चॅनलच्या माध्यमातून मांडत असतो. आपल्यापर्यंत वारंवार आपण विविध घटना, होणारा अन्याय आणि नागरी समस्यांचा उडवला जाणारा बोजवारा ह्या सगळ्या विशेष आपण गोष्टी मांडत असतो. झाडे लावा, झाडे जगवा, परंतु या विभागात किंवा ह्या दक्षिण मुंबईमध्ये सिमेंटची जंगलं उ-, उ-, उगवा आणि हिरवीगार झाडं मात्र मारा असा वेगळा उपक्रम चालू झाल्यासारखा प्रकार आपल्याला पाहायला मिळतोय. लोअर परळ विभागामध्ये लागोपाठ तीन झाडं मारली गेली. बुंद्यामध्ये विषारी इंजेक्शन्स मारून त्या झाडांची झाडांचा नायनाट करायचा प्रयत्न केला गेला. एका ठिकाणी झाड मुळासकट कापण्यात आलं. प्राणवायू मिळाला पाहिजे, ओझोनचा प्रमाण ओझोनचं प्रमाण हे मेंटेन राहिलं पाहिजे, ऑक्सिजन पुरेसा मिळाला पाहिजे. महाराष्ट्र शासन झाडं जगवण्यासाठी, झाडं वाढवण्यासाठी, लागवड करण्यासाठी अग्रेसर असतं. एका वर्षात तेहतीस कोटी झाडं तेहतीस कोटी देवांप्रमाणे लागली पाहिजे असा महाराष्ट्र शासनाचा काही वर्षापूर्वी वनविभागाचा उपक्रम होता. परंतु मुंबईत घडतंय काय, तर झाडांचा नायनाट केला जातोय. वेगवेगळ्या पद्धतीने, छुप्या पद्धतीने झाडांना अक्षरशः मारलं जातंय. असाच विषय घेऊन आपण आलेलो आहोत. आपल्यासोबत congress पक्षाचे प्रवक्ते श्री dattu gavankar आहेत. या विभागात सामाजिक कार्यकर्ते म्हणून देखील ते प्रसिद्ध आहेत. दादा, स्वागत आहे आपलं. कसं पाहता याच्याकडे? हे पटतंय का आपल्याला की ह्या झाडांमुळे प्राणवायू मिळतो, आपल्यासारख्यांना उत्तम आरोग्य मिळतं, ह्या झाडांचा विचार केला जात नाही या स्वतःच्या किरकोळ स्वार्थासाठी, असं कुठेतरी जाणवतंय? काय सांगाल दादा?
आज तुम्ही बघाल तर जगभरामध्ये ग्लोबल वॉर्मिंगची जी समस्या आहे ती खूप गंभीर आहे आणि त्याचं मूळ कारण जंगलं आपण नष्ट केलीत आणि काँक्रीटची जंगलं आपण उभी केलीत. मागे भारतीय जनता पार्टीचे नेते सुधीर मुनगंटीवार यांनी तेहतीस हजार झा तेहतीस हजार कोटी
हजार कोटी
झाडे लावल्याचा त्यांनी दावा केला, परंतु तो दावा फक्त कागदावर राहिला. त्यातली तेहतीस झाडंही कुठे दिसत नाहीत. या समिस या समस्येकडे सर्वांनी आपण गांभीर्याने बघण्याची गरज आहे. सरकार म्हणून, आपण नागरिक म्हणून, अनेक समाज म्हणून आता आपण प्रत्येक ठिकाणी आवाहन करतोय. आम्ही आपल्या पावसाळ्यामध्ये वृक्षारोपणाचे कार्यक्रम घेतो, प्रत्येक पक्ष घेतं, तर त्या त्या संख्येमध्ये वाढ झाली पाहिजे. ह्याची दुसरी बाजू, नागरी वस्तीमध्ये जी झाडं आहेत तर ती झाडं जेव्हा मोठी आहेत, मोठी झालेली आहेत, तर ही झाडं पडून आता एका ह्या बेडीडी चाळीमध्ये एका युवकाचा दुर्दैवी मृत्यू झाला.
एका
आता एक उदाहरण सांगतो तुम्हाला. प्रकाश कॉटन मिल कंपाऊंडमध्ये आम्ही तक्रारी केल्या की या झाडांची तुम्ही छाटणी करून द्या, जेणे ती हलकी झाली तर ती पडणार नाहीत, पावसाळ्याचे दिवस आहेत.
पडणार पावसाळ्याच्या दिवसात
तर जी दक्षिण विभाग महानगरपालिकेने त्या गरीब रहिवाशांना पत्र दिलं की तुम्ही चार हजार भरा, पाच हजार भरा आणि तुम्ही तोडून घ्या. हे त्या कंपाऊंडचा जो मालक आहे जालान, दिलीप जालान, तर तो जालान फक्त ते म्हणजे काय मालक आहे म्हणूनच फक्त त्यांनी त्याला मालकी पाहिजे. मग ह्या जे ज्या गोष्टी आहेत त्या सर्व गोष्टींचा निपटारा करणं हे त्या मालकाचं काम आहे.
काम.
दुसरीकडे मुंबई महानगरपालिकेने आम्हाला लिहून द्यावं की या या घराचे मालक तुम्ही आहात, या जमिनीचे मालक तुम्ही आहात, म्हणून तुम्ही खर्च करा. देणार आहेत का लिहून की तो मालक देणार आहे लिहून? आता आपण जिथे बसलो होते, माझं ऑफिस आहे, ते नेहरूनगर वस्ती आहे. आता या ठिकाणी मोठमोठाली झाडं आहेत, तर ही जी झाडं आहेत तर त्या त्या झाडांच्या फांद्या मारणं हे महानगरपालिकेचं स्वतःचं काम आहे, कारण ही महानगरपालिकेची जागा आहे. आज इथे आम्ही महानगरपालिकेचे टेनंट म्हणून या ठिकाणी राहतो. अशा वेळेला रिडेव्हलपमेंट होईल त्या ठिकाणी महानगरपालिका आपला हिस्सा, मी मालक आहे, हे हे सर्व होतं. मग ही झाडं तोडायला इथल्या लोकांना पैसे भरा कोणत्या मुद्द्यावरून सांगता तुम्ही? असं का सांगितलं जातं? सर्वात पहिला माझा ह्याचा विरोध आहे. इथेही तशा नोटिसेस लोकांना दिल्या की तुम्ही तुमची झाडं तोडून घ्या. बरं, आम्ही काय सांगायला गेलो तर आम्हाला सांगतात ही रिडेव्हलपमेंटमध्ये आहे. इथला जो विकासक आहे त्याच्या ताब्यात गेली. अरे ताब्यात गेली म्हणजे काय? इथे झाडूचा झाडू कचरेवाला येतो, तो महानगरपालिकेचा आहे. इथलं जे शौचालय आहे त्याची साफसफाई महानगरपालिकेतर्फे होते. म्हणजे ह्याचा अर्थ तुम्ही भा भाडं घेता तुम्ही आमच्याकडून. मासिक भाडं आम्ही महानगरपालिकेला आजही भरतो. मग तो विकासक मालक झाला का? तर हे हा जो मुजोरपणा आहे महानगरपालिकेचा आणि इथल्या विकासकांचा, हा थांबला पाहिजे. आता इथे विंध्या मेडिकल आहे महाराष्ट्र बेकरीसमोर, तिथे एक गटार आहे, तिथे मोठा खड्डा पडला होता. मी तक्रारी दिल्या, मी ट्विटरला लिहिलं, दुसरे आमचे एक सहकारी आहेत राहुल जाधव म्हणून, त्यांनी ट्विटरला टाकलं, नाही ते लक्षात देत नाहीत. जवळजवळ दीड दोन महिन्यानंतर तिथे ते रिपेअर झालं. म्हणजे आमच्यासारख्या लोकांनी जर तक्रारी देऊन तुम्ही दखल घेणार नसाल आणि कोणाचे जीव जात असतील तिथे आणि त्यांना तुम तुम्ही जाग येणार, तर ह्या महानगरपालिकेला धडा शिकवावा लागेल.
नाही दादा, आपण म्हटल्याप्रमाणे या प्रकाश कॉटन मिलमध्ये वस्ती आहे. माझ्या माहितीनुसार सुमारे शंभर ते दीडशे लोकवस्ती आहे. मग जर त्या ठिकाणी हे झाडांच्या फांद्या पडून जर असाच अपघाती मृत्यू कोणाचा झाला तर मग ही जबाबदारी जलान घेणार का महानगरपालिका घेणार का अन्य कोण घेणार? काय वाटतंय आपल्याला?
मुळात हाच प्रश्न आहे की आम्ही तक्रार कोणाला करायची? तर इथली जी संविधानिक संस्था आहे ती महानगरपालिका आहे, तर आम्ही महानगरपालिकेला तक्रार केल्यानंतर महानगरपालिका जेव्हा आम्हाला लिहिते की तुम्ही स्वतः पैसे भरा आणि छाटून घ्या, मग तुम्ही मालक कसले?
लोकल बॉडी गव्हर्नमेंट.
ह्या जागा महानगरपालिकेच्या आहेत ना, जबाबदारी त्यांची आहे.
बरोबर,
गोरगरीब झोपड्यामध्ये राहणारे लोक पाच पाच हजार दहा दहा हजार फक्त त्या झाडांच्या फांद्या छाटण्यासाठी कुठून भरणार? आज ऐंशी हजार कोटी तुमचे एफ डी बनल्यात महानगरपालिकेच्या, मग त्या कशासाठी आहेत? हा पैसा तुम्ही कोणाकडून जमा केलात?
बरोबर.
नागरिकांकडून जमा केलात. तुमचं तुमची ही जबाबदारी आहे.
नाही, आणि महानगरपालिकेने जर झाडं छाटायला सांगितलीत आणि जर छाटता छाटता कुठलं झाड तिकडे पडलं किंवा त्याचं नुकसान झालं तर त्यावरती वेगळा गुन्हा दाखल होऊ शकतो, हेही आहे ना?
बिलकुल त्याच्या विरुद्ध मी सांगतो तुम्हाला मी काय करणार आहे. आता जी ज्या झाडांच्या आम्ही तक्रारी केलेल्या आहेत तर त्या ठिकाणी आता जसं मी मगाशी सांगितलं की मुंबई शहरामध्ये अनेक लोकांचा, नागरिकांचा झाडं पडून मृत्यू झालेला आहे आणि ही घरावर दोनदा पडली झाडं तरी येत नाहीत. आता मी स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये याविरुद्ध तक्रार करणार आहे आणि जी दक्षिण विभाग मुंबई महानगरपालिका याचे वॉर्ड Officer यांच्यावर गुन्हा दाखल करा आणि त्या जागेचे मालक जालान यांच्यावर गुन्हा दाखल करा अशी मी मागणी करणार आहे. आणि मी कायदेशीररित्या बोलतोय, मी कायदा सांगतोय, कायद्याने त्यांच्यावर गुन्हा हा दाखल व्हायलाच हवा.
आणि जबाबदारी तुम्ही विचारताय, जबाबदारी मालक म्हणून त्यांची आहे. मुंबई महानगरपालिकेची जबाबदारी आहे आणि मिस्टर जालान आहेत त्यांची जबाबदारी आहे.
मिस्टर जलान यांचं नाव घेतल्यानंतर दादा ऐकीव माहिती होती की जलान आणि ते राहणारे वस्तीतली लोकं यांचा कुठेतरी एकेकाळी संघर्ष होता की जलान यांना त्या लोकांना हटवायचं होतं. मग आज महानगरपालिकेला जलानच तर सांगत नाही आहेत ना की हे त्यांच्यावर ढकला किंवा मला करायचं नाही आहे किंवा तुम्ही करू नका किंवा असं तर काही तिरपा विषय नाही ना. एक पत्रकार म्हणून आम्हालाही असं वाटतं, संशय येतो. असं काय तुम्हालाही वाटतं का जसं आम्हाला वाटतं तसं?
नाही, त्याची शक्यता बिलकुल आहे, कारण हे बडे लोक आहेत, यांचे हात खूप वरपर्यंत पोचलेले असतात. आणि मी हेही सांगेन की इथले स्थानिक प्रतिनिधी ते कुठे आहेत, इथले नगरसेवक कुठे आहेत, इथले आमदार कुठे आहेत, इथले खासदार कुठे आहेत. माझा सर्वांवर आरोप आहे. मी बोलताना माझ्या पक्षाचा जरी व्यक्ती असेल तरी मी त्याच्या विरोधात बोलेन. महाविकास आघाडीचे इथले जरी खासदार आले असतील आणि आमदार असतील तर मी त्यांच्या विरुद्धही बोलेन, कारण हा नागरिकांच्या जीवाचा प्रश्न आहे. त्यांनी सचेत व्हावं आणि ह्या ह्याच्यामध्ये लक्ष घालून ह्या लोकांनी करावं, अन्यथा याविरुद्ध मी आंदोलनही घेणारच आहे आणि ह्या लोकांवर गुन्हेही दाखल करणार आहे.
congress प्रवक्ते श्री dattu gavankar होते. महानगरपालिकेच्या भोंगळ कारभाराचा चिठ्ठाच त्यांनी उघडला आहे. गुन्हा दाखल करण्याचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. महानगरपालिकेच्याच तक्रारी, महानगरपालिकेच्या विरोधातच तक्रारी सामाजिक कार्यकर्त्यांच्या वारंवार काय येतात आणि जी साऊथ विभाग या तक्रारींकडे नीट लक्ष देत नाही आहे किंवा जी साऊथ विभाग, G South Ward, महानगरपालिका कुठेतरी अकार्यक्षम आहे, त्यांचे कर्मचारी कुठे काम करत नाही आहेत व्यवस्थित, असं कुठेतरी निदर्शनास येत आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.